जय शिवराय. किल्ले शिवनेरी शिवजयंती महोत्सव समिती यांच्या विद्यमाने व पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन व जुन्नर तालुका कबड्डी असोसिएशनच्या सहकार्याने जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे यांच्या संकल्पनेतून आपण दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी शंकरराव बुट्टे पाटील विद्यालय मैदान या ठिकाणी आपण शिवजयंतीनिमित्त पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने साठ किलो वजनी गटाच्या पुरुषांच्या कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्या स्पर्धेमध्ये अंदाजे पस्तीस ते चाळीस संघांचा सहभाग आजपर्यंत नोंदला गेलेला आहे. उद्या सकाळी ठीक अकरा वाजल्यापासून खेळाडूंची वजनं या ठिकाणी चालू होतील व दुपारी तीन वाजता आपण या ठिकाणी तालुक्यातले जे कबड्डी क्षेत्रातले क्रीडा शिक्षक आहेत त्यांच्या हस्ते एका मैदानाचं उद्घाटन व आजपर्यंत कबड्डीसाठी ज्या ज्या माजी खेळाडूंचं योगदान आहे त्यांच्या हस्ते एका मैदानाचं उद्घाटन, असं दोन मैदानाचं उद्घाटन होऊन साधारणतः संध्याकाळी बारा ते एक वाजेपर्यंत स्पर्धा चालेल अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे. उद्या दुपारी ठीक दोन ते अडीचच्या दरम्यान या स्पर्धेचं उद्घाटन होईल.
मग किती संघ या ठिकाणी खेळवणार आहोत?
आत्तापर्यंत आपल्याकडे पंचवीस ते तीस संघांची नोंद झालेली आहे. आज संध्याकाळपर्यंत अनेक दहा एक संघ येतील, म्हणजे जवळपास चाळीस संघ पुणे जिल्ह्यातील नामांकित अशा स्वरूपाचे चाळीस संघ या ठिकाणी या स्पर्धेत सहभागी झालेले आहेत.
आपण पाहतो की इथं दोन ग्राउंड निर्मिती तुम्ही केलेली आहे. दोन्ही ग्राउंड ॲट अ टाइम चालणार किंवा कसं इथलं स्ट्रक्चर कसं आहे मैदानाचं?
या ठिकाणी एकदा स्पर्धा चालू झाल्यावर आपण एका टायमाला दोन्ही मैदानं चालवणार आहोत. साधारणतः आपल्याला पस्तीस ते चाळीस सामने फायनलपर्यंतचे या ठिकाणी खेळवायचे आहेत. त्यासाठी आपल्याला कमीत कमी नऊ ते दहा तासाचा वेळ जाणार आहे. आपण जर तीन वाजता स्पर्धा चालू केली तर संध्याकाळी बारा वाजेपर्यंत आपल्याला ही स्पर्धा संपवायची आहे.
यामध्ये काय आकर्षण काय असणार आहे? म्हणजे प्रमुख बाहेरचे संघ येणार आहेत का?
हा, याच्यामध्ये आपल्याला इंदापूर, बारामती, सासवड, त्याच्यानंतर वारजे माळवाडी, पुणे शहर, पिंपरी चिंचवड, खेड, आंबेगाव आणि आपल्या जुन्नर तालुक्यातले बरेचसे संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत.
तर अनेक ठिकाणी आपण पाहतो खुल्या गटामध्ये स्पर्धा होतात, तुम्ही मात्र वजनी गटावर ठेवल्यात, असं का?
वजनी गटाची स्पर्धा घ्यायचं मुख्य कारण असं की ज्यावेळेस आमची मीटिंग झाली त्यावेळेस आदरणीय दादांनी या ठिकाणी प्रश्न केला की आपल्या तालुक्यात किती संघ आहेत वज खुल्या गटातले, तर आपल्या तालुक्यात खुल्या गटाच्या संघांची संख्या कमी आहे.
त्या मानाने वजनी गटाचे संघ जास्त आहेत आणि उदयोन्मुख खेळाडूंना कुठेतरी एक व्यासपीठ निर्माण व्हावं या हेतूने ही वजनी गटाची स्पर्धा आपण घेतलेली आहे. दुसरा विषय असा होतो की खुल्या गटात खेळणारे जे खेळाडू आहेत ते बरेच खेळाडू हे नोकरी पाण्याच्या निमित्ताने बाहेर गावी असतात, ते यायला संध्याकाळी उशीर होतो, स्पर्धा उशिरा चालू होते आणि या ठिकाणी मोठं महानाट्याचा कार्यक्रम असल्यामुळे एका दिवसात स्पर्धा आपली ती संपली नसती. म्हणून दादांनी सांगितलं की स्पर्धा आपल्याला जी लवकर चालू होईल आणि संध्याकाळी आपल्याला नाटकाच्या टायमिंगमध्ये स्पर्धा संपली पाहिजे, त्या निमित्ताने आपण हे साठ किलो स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे.
आता पंच म्हणून कोण काम पाहिले या सगळ्या स्पर्धा?
या स्पर्धेला पंच ही स्पर्धा आपण पुणे जिल्हा असोसिएशनच्या मान्यतेने व त्या पुणे जिल्हा असोसिएशनच्या सर्व नियंत्रणाखाली घेत आहोत. त्याच्यासाठी पुण्यातले पुणे जिल्ह्यातले आपले आंबेगाव असेल, खेड असेल, पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड आणि काही जुन्नर तालुक्यातले अतिशय नामांकित पंच की ज्यांनी अतिशय मोठ्या मोठ्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये पंच म्हणून काम केलेलं आहे, ते लोक या ठिकाणी पंच म्हणून काम करणार आहेत. त्यांच्यावर नियंत्रण म्हणून आमच्या पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पंचप्रमुख म्हणून सन्माननीय सूर्यकांत मुटके आणि या स्पर्धेचे पंचनिरीक्षक सन्माननीय पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य माननीय दीपक धावडे सर या ठिकाणी पंचनिरीक्षक म्हणून काम पाहणार आहेत. अशा पद्धतीचे
बक्षीस बक्षिसांचं स्वरूप कसं असेल या स्पर्धेसाठी?
प्रथम क्रमांकासाठी आपण एकतीस हजार रुपये व भव्य चषक, द्वितीय क्रमांक एकवीस हजार व चषक आणि तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी अकरा अकरा हजार रुपये व भव्य चषक, तसेच पाच ते आठ क्रमांकासाठी तीन हजार रुपये व भव्य चषक, सर्वात लांबून येणाऱ्या संघासाठी तीन हजार व चषक आणि जो स्पर्धेतील शिस्तबद्ध संघ असेल त्याच्यासाठी तीन हजार व एक भव्य चषक, तसेच स्पर्धेतील मैदानाचा राजा म्हणजे मॅन ऑफ the series याच्यासाठी तीन हजार पाचशे रुपये रोख व एक आकर्षक असा चषक आणि उत्कृष्ट पकड तीन हजार दोन हजार पाचशे रुपये व चषक व स्पर्धेतील उत्कृष्ट चढाई दोन हजार पाचशे व चषक अशा पद्धतीची बक्षिसं आपण या ठिकाणी ठेवलेली आहेत.
दरवर्षी आपण शिवजयंती साजरी करतो. कोरोनाचा काळ वगळता प्रत्येक वर्षी कुस्त्या होत असतात. या वर्षीचं वेगळे पण काय? कबड्डी,
कबड्डीची स्पर्धा
सॉरी, कबड्डीच्या.
आपण मध्यंतरी अतुल शेठ बेनके माजी आम आमदार तालुक्याचे यांनी एक वर्ष घेतली होती मॅटवर, त्याच्यानंतर दोन वर्ष खंड पडला. जुन्नर तालुका कबड्डी असोसिएशनचे आमचे प्रभाकर मेंढे आहेत, अमोल शिंदे, संतोष शेठ मुसळे आहेत, आमचे प्रदीप बोर आहेत, सचिन काशी सर, सर्वांना बोलून घेतलं. डमाले सर आहेत, नरसोडे सर आहेत, सर्वांची एक मिटिंग लावली व त्यांनी सांगितलं की आपल्याला स्पर्धा चालू करायची आहे, तर त्यासाठी जी काही मदत लागेल ती मी द्यायला तयार आहे तुम्हाला. मग त्यांनी आम्हाला सुचवलं आणि ते सर्व आमच्यात त्यांनी स्वाधीन केलं की तुम्ही ठरवा कुठली स्पर्धा घ्यायची, जी तुम्ही सांगशाल ते आपण घेऊ. त्यांनी ह्या वर्षी आम्हाला चांगली ताकद दिलेली आहे स्पर्धा घेण्यासाठी. मी आदरणीय शरददादा सोनवणे यांचं जुन्नर तालुका कबड्डी असोसिएशनच्या वतीने मनापासून आभार मानतो.
जिल्ह्यामधून इथं खेळाडू येणार आहेत, स्पर्धा संध्याकाळी होणार आहे, त्यांची राहण्याची जेवणाची काय व्यवस्था?
हो हो नाही, वन डे मॅचेस असल्यामुळे शक्यतो राहण्याचा काही विषय नाही. आपण साधारणतः एक हजार लोकांचं जेवण या ठिकाणी केलेलं आहे उत्तम प्रकारचं.
जेवणाची
सर्व खेळाडूंना या ठिकाणी किंवा त्यांचे जे पाठीराखे असतील, जे आमचे पंचमंडळी असतील व आपले व्हॉलेंटियर्स असतील इथले, किंवा जे मंडळी या ठिकाणी काम करणार आहेत दोन दिवस, त्या सर्वांचे एक हजार लोकांचं आपण जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
कबड्डी शौकीनांना काय आव्हान?
कबड्डी शौकीनांना आव्हान असेल की रांगड्या मातीतला खेळ आपल्या तालुक्यात आदरणीय शरददादांनी शिवजयंतीच्या निमित्ताने आपल्यासाठी संधी उपस्थित करून दिलेली आहे. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी व पुणे जिल्ह्यात अतिशय मानाची समजली जाणारी ही कबड्डी स्पर्धा शिवरायांच्या नावाने या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं व कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.